काम बांधवडी काळ घातिला तो डरी. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबारायांनी जे काही वर्णन केलं हनुमंतरायाचं ते विशेषण दिले. काम बांधवडी, ज्यांनी काम बांधून टाकला. बांधवडी म्हणजे बंदिस्त केलं, त्याला बांधून टाकलं. कोणाला? कामाला. काम म्हणजे काय? काम या शब्दाचा शास्त्रीय अर्थ असा आहे, काम म्हणजे इच्छा, बाकी काही नाही. प्रत्येक जीवाला काही ना काही इच्छा आहे का नाही हो? आणि इच्छेमुळे जीवन आहे, इच्छेमुळे मरण आहे, जन्म मृत्यू संसार इच्छेमुळेच आहे. नाही नाही, इच्छाच माणसाला जन्म जन्मांतर भोगायला कारण लागते. इच्छा संपुष्टात आली की माणूस देवच झाला, बाकी काही नाही. देव होणं म्हणजे काय? देव होणं म्हणजे वेगळं काहीच नाही. ज्याची समूळ इच्छा समाप्त झाली त्याला देव म्हणावं. आणि काहीतरी पण इच्छा आहे का नाही? कोणाला काही इच्छा आहे, कोणाला मानाची इच्छा आहे, कोणाला धनाची इच्छा आहे, कोणाला पदाची इच्छा आहे, कोणाला कीर्ती मिळावी, वैभव मिळावं, नावलौकिक काहीतरी पण आहे. काही होणे म्हणजे इच्छा. कोणी डॉक्टर होणार आहे, कोणी इंजिनियर होणार, कोणी वकील होणार, न्यायाधीश होणार, महाराज होणार, मृदंगाचार्य व्हायचंय, गायनाचार्य व्हायचंय, काहीतरी पण व्हायचंय. आणि जे होणं याला इच्छा म्हणतात. विठाला विठ्ठल. इच्छेच्या माग धावतो आणि इच्छा निर्माण झाल्यानंतर ती इच्छा जर पूर्ण होत गेली तर माणसाला लोभ जडतो. बघा कसं आहे, कामाच्या पोटात दुसरे दोन विकार आहेत, दोन विकार. कामाचं नाव का घेतलं अगोदर की कामाला दोन जन्म, कामानं दोघाला जन्म दिला शत्रूला. पुन्हा एकटा काम, त्याच्या पोटात दुसरे दोन आहेत. एक आहे लोभ आणि दुसरा आहे क्रोध. इच्छा पूर्ण होत गेली की पुन्हा पुन्हा मिळावं वाटतं, हे की नाही? हे दिलं देवानं, ते दिलं की पुन्हा वाढत राहतं. असं कोणाची इच्छा पूर्ण झाली की आता मोठा बंगला बांधला, बस झालं, समाधान झालं, आता काय याच्यापेक्षा मोठं काय बांधायचं म्हणजे अजून नाही. कुठं पुन्हा परभणीला असावं, औरंगाबादला असावं, पुण्याला असावं, मुंबईला असावं, एक असेल तर दोन व्हावे, चार व्हावे, दहा व्हावे, ही इच्छा वाढत राहते. एवढी इच्छा पुढे पुढे जाते की ती कधी थांबत नाही. याला काम म्हणतात, इच्छा. म्हणजे याला म्हणायचं लोभ. आणि पूर्ण इच्छा न झाली नाही ना, पूर्ण राहिली की राग येतो, त्याला क्रोध म्हणतात. विठाला विठ्ठला.